हां, खूप खूप छान सांगितलेत आज एक या सगळे संबंध कसे आहेत ते छान कळलं आज.
हा हा ते तिन्ही तिन्ही ज्या त्रयक जे आहे त्या त्रय त्या तिन्ही तत्वाचा परस्परांशी संबंध कसा आहे हे समजणं आवश्यक आहे.
हो. हो.
आणि सगळं प संबंध ब्रह्मांडच या तीन तीन गोष्टीवरच अवलंबून आहे पूर्ण. हा, त्रिगुणांनी प्रकृती बनते, काय तीन लोकांनी ब्रह्मांडाचे तीन महत्वाचे त्रैलोक्य तयार होतो आणि याच्यामध्ये वाक, मन आणि प्राण असे तीन स्थूल, सूक्ष्म आणि कारण, ज्याला आपण म्हणतो देहामध्ये सुद्धा आपण स्थूलदेह, सूक्ष्मदेह आणि कारणदेह असं म्हणतो.
हो. हो.
तर याच्यामध्ये हे तीन तत्व आहेत. वाणी स्थूल आहे, मन सूक्ष्म आहे आणि प्राण जो आहे तो कारण स्वरूपात आहे.
हो. कारण
असं हे फार महत्त्वाचं या ठिकाणी सिद्धांत आहे.
हो.
आपल्या सगळ्या साय फिजिकल फिजिकल सायन्सेस जे आहेत ना, त्या सगळ्या फिजिकल सायन्सेसला हे जे तत्वज्ञान आहे हे फार प्रगल्भ करणार आहे. त्यामुळे त्यांनी त्या फिजिकल सायन्सेस सायंटिस्टनी त्यांनी ह्याच्यावरचा विचार पूर्ण केला पाहिजे की तो कसा आहे.
हो ना.
तर स्थूल रूप जे आहे ते पंचमहाभूतक म्हणजे ज्याला आपण मॅटर म्हणतो, काय सूक्ष्म जो आहे देह आहे तो त्रिगुणात्मक म्हणजे वेव्ह फॉर्म आहे, मॅटर आणि वेव्ह.
हो.
आणि तो कारण स्वरूपात जो आहे ना तो वेव्ह जो आहे तो झिरो हर्ट्झवर आलेला आहे. तो त्याची फ्रिक्वेन्सी ज्यावेळेस झिरो होते की नाही तेव्हा ती कार कारणरूपात जाते ती.
हो. हो.
हां, म्हणून ती म्हणजे त्या तत्वापर्यंत आपण पोचलो नाही. सायन्सेस जे आहेत तिथपर्यंत पोचले नाहीत. सायन्स काय म्हणतात की मॅटर वेगळे, वेव्ह वेगळी आहे. इथे यांनी काय सांगितलं की मॅटर आणि वेव्ह जी आहे ना ती एकमेकाचं फक्त रूप बदलत असते.
हो.
मॅटर म्हणजे ग्रॉस फॉर्म ऑफ वेव्ह आहे आणि वेव्ह म्हणजे सटल फॉर्म ऑफ मॅटर आहे.
हं. हो.
आणि सगळ्याचा आधारभूत तत्व जो आहे ना तो प्राण आहे. तेच ब्रह्मतत्व, तेच ब्रह्मतत्व आहे.
प्राण आहे आधार.
ह्या तीन गोष्टी जोपर्यंत सायंटिस्टना कळत नाही ना तोपर्यंत त्यांचं संशोधन परिपूर्ण होत नाही. हे या निमित्ताने आपल्याला लक्षात आलं पाहिजे.
खूप सुंदर सांगितलंय. त्याच्या मागची फिलॉसॉफी छान आहे.
<laughs> हा, म्हणजे फिलॉसॉफी आणि प्रॅक्टिकल संशोधन याचा परस्पराशी संबंध जोडणं आवश्यक आहे.
धन्यवाद सर. हो.
हा, छान, उत्तम.
नमस्कार.
स्वामी कृपा. नमस्कार. स्वामी बोला. हा बोला काळेसाहेब बोला.
नमस्कार काका.
काळे काळेसाहेब बोला. हा बोला बोला. Shri Swami Samarth.
काही नाही, डोक्यावरनं गेलं बरचसं. <chuckles>
<laughs> ते काय त्याला दोन तीन गोष्टी लागतात बघ.
काय म्हणजे असं ते तीन तीन शब्द तीन तीनच शब्द उलट सुलट उलट सुलट उलट सुलट वापरले गेले, त्याच्यामुळे कन्फ्युजिंग वाटलं ते.
हा, नाही, उलट सुलट आपण होतो. काय होतं, श्रोता आहे ना उलट सुलट झाला की त्याला उलट सुलट वाटतं.
हा.
म्हणजे तुम्हाला कारण सांगतो कसं की आता काय होतं माहितीये का की आपली एकाग्रता तेवढी होत नाही.
हम्म. या.
विषय जो आहे तो विषय जो आहे तो अतिशय सूक्ष्म आणि क्लिष्ट आहे तसं पाहिलं तर.
बरोबर आहे.
पण त्याचबरोबर जर आपण जर आत्म आत्मस्वरूपामध्ये राहिलो तर आत्मतत्वाचं आकलन होतं.
हो. हम्म.
आपण जर स्थूल शरीरात राहिलो ना तर ते आकलन होत नाही.
हम्म.
मग काय होतं की उलट सुलट वाटतं आपल्याला.
येस. <chuckles> आहे.
म्हणजे त्याची मीमांसा झाली पाहिजे. तुम्ही म्हणता ते काही खोटं आहे असंही म्हणता नाही, पण फार खरं आहे असंही म्हणता येणार नाही.
येस. या.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय की तुम्ही किती म्हणजे सावधान होऊन किती
ते तेवढं ते तेवढं कॉन्सन्ट्रेशन होत नाही.
हा होत नाही, हे ही वस्तुस्थिती आहे.
ही वस्तुस्थिती आहे.
हे त्याचं कारण आहे. म्हणजे तुम्ही कोणी म्हणाल की मग तुम्ही उलट सुलट बोलता, तर असं म्हणणं अयोग्य आहे की आपण आपली बुद्धी जी आहे ना ती उलट सुलट होते, आपला तर्क त्याच्यामध्ये जास्त काम करत असतो आणि त्या तर्कामुळे तर्कामुळे काय होतं की ती सूक्ष्म गोष्ट आहे त्या ती आपल्यामध्ये अनुप्रविष्ट होतच नाही ना, मध्ये मध्येच जात नाही ती.
हम्म. येस. येस.
आपण बाहेरून बाहेरूनच ती पाहतो आपण.
येस.
तिथे एकरूपता पाहिजे, तिथे अतिशय सावधानता सतर्कताच नाही तर एकाग्रताही पाहिजे. आणि त्या अत्यंत एकाग्रतेनेच तो अनुप्रविष्ट म्हणजे त्या आत्मस्वरूपाचा प्रवेश होईल तुमच्यामध्ये.
हम्म.
अन्यथा तुम्ही बाहेरूनच पाहिला आणि बाहेरून पाहताना तो गोंधळालाच असणार तो. कळालं ना?
येस.
हां. म्हणून ती प्रॅक्टिस करा की तुम्ही जेवढं तुमची एकाग्रता वाढवाल तेवढं तुम्हाला त्याचं आकलन होईल.
बरोबर.
नाही तर अन्यथा काय वाटेल की अरे हे शब्द उलटे सुलटे वापरून तेच ते सांगतायत असं वाटेल.
हम्म.
हां, कळालं ना?
हम्म. नाही, आम्ही prabodhan ऐकताना तशी एकाग्रता होते.
हो हो, नाही बरोबर आहे.
स्वामींचं prabodhan ऐकताना ती एकाग्रता होते.
नाही ठीक आहे ना. म्हणजे आता शेवटी कसं आहे, आपण त्याच्याशी तुम्ही एकरूप झाले म्हणून एकाग्रता होते.
येस.
एकाग्रतेचं कारण सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे ना.
हम्म.
हे आम्ही त्याच्याशी यूज टू झालो अगदी, म्हणजे त्या ते महाराज काय सांगतात हे समजून घेण्याच्या स्थितीमध्ये आम्ही आलेलो आहेत म्हणून आणि म्हणून ती एकाग्रता आहे.
हम्म. हो. हो.
आम्ही समजून घेण्याच्या स्थितीत नाही तर एकाग्र होऊ शकत नाही ना.
हम्म.
आणि ती स्थिती केव्हा येईल? आत्मस्थितीतच होईल ना. म्हणून ती तुम्ही साधना करायची.
हम्म. हम्म.
महाराजांच्या सगळ्या प्रवचनेमध्ये सांगितलंय की तुम्ही आत्मस्वरूपामध्ये जा, तुम्ही जीवभावातून आत्मभावात जा.
या.
हे वारंवार का सांगितलं किंवा त्याचं पूर्ण स्पष्टीकरण का दिलं की तुम्हाला वेदांचंही आकलन व्हावं आणि वेदांच्याही पलीकडे जाऊन जो वेदाचा निर्मिता जो आहे तो म्हणजे श्रीहरी विष्णू, तर त्याच्याशी तुमची एकरूपता व्हावी, हा उद्देश आहे त्याचा.
हम्म. हो. हम्म. बरोबर.
हा.
येस. <chuckles> कळलं.
हा? चला ठीक आहे, छान आशीर्वाद आहे, महाराजांची कृपा.
Shri Swami Samarth.
Shri Swami
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही?
मजेत मजेत.
आनंदात.
आनंद आहे, मस्त. आनंदच टिकवणं महत्वाचं आहे आणि तो आपोआपच टिकतो.
हो.
जो टिकवणारा असतो ना तो आप तर त्याच्याशी आपण एकरूप झालो की आनंद हा टिकलाच पाहिजे, कारण ते तो ते तत्वच आनंद स्वरूप आहे. त्यामुळे तुम्ही नेहमी आनंदी राहता म्हणजे त्याशी एकरूप आहात तुम्ही, हे त्याची खूणगाठ आहे.
हो.
काय <laughs> चला, खूप छान, खूप आनंद.
मला विचारायचं आहे की असे अनेक लोक दिसतात ज्यांचं मन थोडस सशक्त नाहीये,
हा हा
म्हणजे ते त्यांच्या स्वतःच्या मनावर कंट्रोल ठेवू शकत नाही,
हो नाही
कारण मन मन विचारांमध्ये भटकत असतं.
हो, तर्क तर्क अति अतितर्कामुळे
त्यांनी हा प्राणा प्राणा प्राण जे आहे ते मनाला शक्ती देणार आहे, तर त्या प्राणाचा आधार कसा घ्यायचा मनाला सशक्त करण्यासाठी?
प्राणा प्राणाचा आधार घेणं म्हणजे श्वासाला नियंत्रण करणं.
प्राणाचा जो स्थूल आविष्कार आहे तो स्थूल आविष्कार म्हणजे श्वासोश्वास आहे.
हं.
आमचे जे श्वास चालतात ना, तर ते त्याचं नियंत्रण करणारा तो प्राणच आहे. म्हणून आम्ही जर प्राणायाम केला किंवा प्राणाचा अभ्यास केला तर मनाचं नियंत्रण होतं.
अच्छा.
म्हणजे त्याचा प्राणाचा, आणि हेच आज आप सांगितलंय की वाणी, मन आणि प्राण असे एकानंतर एक हायरार्की सांगितली. तर वाणी जी आहे ती स्थूल आहे, मन जे आहे ते सूक्ष्म आहे आणि प्राण जे आहे ते कारण स्वरूपात आहे.
हां.
तर त्या स्थूल रूपामध्ये त्या प्राणाला जर राहण्याचं असेल तर काय आहे, तर श्वास आहे. ज्या माणसाचं मन स्थिर असतं त्याचा श्वासही शांत असतो, समतोल असतो श्वासामध्ये. त्याचं मन जे अस्थिर झालं तर त्याचा श्वासही पण त्याचा अगदी झपाट्याने चालेल, वेगाने चालेल आणि इम्बॅलन्समध्ये चालेल. म्हणजे डॉक्टरही सांगतील बरोबर ह्या बाबतीत की जो इम्बॅलन्स असतो ना त्याचा श्वास जो आहे ना, तर तो श्वास जो आहे तो अतिशय झपाट्याने चालतो, म्हणजे त्याच्यामध्ये संतुलन नसतं. हे त्याचं लक्षण आहे. तर जेव्हा तुम्ही श्वासाला संतुलित कराल तेव्हा मनाला संतुलन होणार. हां, ठीक आहे, आता मी थांबतो. पुढच्या रविवारी आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.
जय.